नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. नरेंद्र मोदी यांची सभा फेल, रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण करण्याची आली अमित शहा, नरेंद्र मोदी यांना वेळ. महाराष्ट्रात महायुती पराभवाच्या छायेत फेल झालेल्या सभेचा व्हिडिओ होतोय व्हायरल. मित्रांनो, व्हिडिओ बघण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. विधानसभेच्या मतदानाला थोडेच दिवस शिल्लक राहिले असताना सगळेच पक्ष महाराष्ट्रात सभा घेत आहेत. महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले तर महायुतीकडून केंद्रीय नेते नरेंद्र मोदी, अमित शहा हे सभा घेत आहे. मात्र महाविकास आघाडीला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे, तर या तुलनेत महायुतीच्या सभेला गर्दीच जमत नाही. आलेले लोक देखील मोदी शहांचं भाषण सुरू झाले की लोक भर सभेतून निघून जाताना दिसत आहेत. एकीकडे महाविकास आघाडीच्या सभेला लाखोंची गर्दी होत आहेत, तर दुसरीकडे मोदींच्या सभेला लोक येत नाही. आपण बघू शकता, शिवतीर्थावर मोदींची सभा होती, मोदी भाषण करत होते, मात्र तेच रटाळवाणे भाषण, पोकळ योजनांचा नुसता गाजावाजा, याला लोक कंटाळली आहेत. लोक सभेतून उठून घरी निघून जाताना या व्हिडिओमध्ये दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? केंद्रीय नेते येऊन सुद्धा महायुतीच्या सभा फेल होत आहेत, सरकार कोणाचे येणार? आपलं मत नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.